कल्पना करा, एक लहानसं बालक ज्याच्या निरागस हास्याने सगळ्यांची मने जिंकली आहेत.
आणि तेच बालक अचानक अशा अद्भुत लीलांचा प्रकटावा करतो की देवतासुद्धा चकित होतात.
हम्म, अगदी अविश्वसनीय.
अध्याय अकरामध्ये आपण पाहणार आहोत कशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण आपल्या अलौकिक शक्तींनी सगळ्यांना या विचारात पाडतात. हे खरंच फक्त एक गवळ्या मुलगा आहेत का, की स्वतः ईश्वर?
हो, आणि तयार रहा त्या घटनेसाठी ज्याने संपूर्ण वृंदावन हादरून गेले.
नमस्कार मंडळी, बुक पॉडकास्ट झोनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे अर्जुन.
आणि मी प्रिया. नमस्कार. आज आपण एका स्पेशल पुस्तकातील एका फॅसिनेटिंग चॅप्टरवर बोलणार आहोत, म्हणजे खोलात जाणार आहोत.
हो, आज आपण पाहणार आहोत ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांचं पुस्तक कृष्ण परमोच्च भगवान.
हो, Krishna the Supreme Personality of Godhead यातला चॅप्टर अकरा. कृष्णाच्या बालपणीच्या काही माइंडब्लोईंग घटना आहेत यात.
चला तर मग सुरुवात करूया. तर इमॅजिन करा, गोकुळ गावात एकदम शांतता आहे.
हम्म आणि अचानक धडाकन दोन मोठी अर्जुनची झाडं पडतात, जणू काही मोठं वादळ आलंय.
हो, म्हणजे गावातले सगळे लोक, अगदी कृष्णाचे वडील नंद महाराज पण आवाजाच्या दिशेने धावत येतात. कन्फ्युज्ड ॲट सगळे की हे कसं झालं.
अचानक कसं काय, काही कळत नाहीये.
आणि मग त्यांना तिथे दिसतो छोटा कृष्ण एका लाकडी उखळ्याला बांधलेला.
हो, आई यशोदेने त्याला बांधलं होतं, म्हणजे तो त्रास देऊ नये म्हणून.
बरोबर. लोक विचार करतात की हे नक्कीच कुठल्या तरी डीमनचं काम असणार, म्हणजे राक्षस वगैरे.
पण तिथे खेळणारी जी लहान मुलं होती ना, त्यांनी एक अमेझिंग गोष्ट सांगितली.
अच्छा, काय म्हणाले ते?
ते म्हणाले की कृष्णच ते उखळ ओढत होता आणि ते झाडांमध्ये अडकलं.
हं.
त्याने जरा जोर लावला आणि दोन्ही झाडं पडली.
अरे बापरे, इतक्या लहान मुलाने! आणि इतकंच नाही, त्या मुलांनी असंही सांगितलं की त्या झाडांमधून दोन तेजस्वी व्यक्ती बाहेर आले, म्हणजे ब्राईट बीइंग्ज.
हो, त्यांनी कृष्णाशी काहीतरी संवाद साधला म्हणे आणि मग गायब झाले.
मोठी माणसं अर्थातच म्हणजे मुलांच्या बोलण्यावर एकदम विश्वास ठेवत नाहीत. म्हणतात की ही चिल्ड्रन्स इमॅजिनेशन आहे, पोरं काहीच सांगतात.
बरोबर. पण काही जणांना, म्हणजे जे थोडे जाणकार होते, त्यांना वाटतं की कृष्ण नक्कीच स्पेशल आहे, काहीतरी वेगळं आहे याच्यात.
नंद महाराज मात्र हसतात आणि कृष्णाला प्रेमाने सोडवतात त्या उखळातून.
आणि मग तर काय, गोपी येतात धावत, कृष्णाला उचलून घेतात, कडेवर घेतात.
हो, नाचायला लावतात, गाणी म्हणायला लावतात, जणू काही त्यांची छोटीशी पपेटच आहे तो. किती प्रेमळ दृश्य असेल ते.
अगदी. इथे प्रभुपाद एक महत्वाचा मुद्दा सांगतात.
काय?
ते म्हणतात की कृष्ण जो सुप्रीम बीइंग आहे, तो स्वतःला भक्तांच्या प्रेमात असं बांधू देतो. हे दाखवतं की प्युअर लव्ह, म्हणजे शुद्ध प्रेम, देवालाही कंट्रोल करू शकतं.
बरोबर.
भागवतामध्ये पण हेच आहे ना, कृष्ण अगदी माणसांसारखा इंटरॅक्ट करतो भक्तांसाठी.
हो, आणि इथे की आयडिया हा आहे की कृष्णाचे एव्हरीडे फन, म्हणजे अगदी आईसाठी लाकडं आणणं किंवा वडिलांसाठी चपला आणून देणं, फॅमिलीला किती आनंद मिळतो. म्हणजे डिव्हाइनला सुद्धा सिम्पल लव्हिंग रिलेशनशिप्स आवडतात.
अगदी, त्यात एक वेगळीच गोडी आहे. आता पुढचा प्रसंग बघूया, फळ विक्रेत्याचा.
हो, हा पण खूप छान आहे. एका सकाळी एक फळ विकणारी बाई, म्हणजे फ्रूट सेलर, नंद महाराजांच्या घराजवळून जातीये. फळ घ्या, फळे, असं ओरडत.
आणि छोटा कृष्ण घरात बघतो की मोठे लोक वस्तूंच्या बदल्यात काहीतरी देतात. तो पण कॉपी करतो.
काय करतो तो?
घरातून मूठभर धान्य, ग्रेन्स घेऊन येतो फळांच्या बदल्यात द्यायला.
पण त्याचे हात किती लहान, अर्धे धान्य तर रस्त्यातच सांडून जात आहेत येईपर्यंत.
हो ना, तरीही ती बाई त्याच्या त्या क्यूट चेहऱ्याने इतकी चार्म होते की ते उरलेले थोडेसे दाणे प्रेमाने घेते आणि कृष्णाचे दोन्ही हात फळांनी भरून टाकते.
किती गोड.
आणि मग होतो चमत्कार. त्या बाईची रिकामी टोपली क्षणात हिऱ्या मोत्यांनी, ज्युल्सनी भरून जाते.
अरे वा, तिच्या त्या दयाळूपणाचं, काइंडनेसचं किती गोड रिवॉर्ड मिळालं तिला.
खरंच, प्रभुपाद इथे सांगतात की हे दाखवतं की कृष्ण प्रेमाच्या छोट्याशा कृतीचं किती मोठं फळ देतो. Giving to the divine multiplies back endlessly.
म्हणजे भाव महत्वाचा आहे.
अगदी. याच दरम्यान कृष्ण आणि बलराम थोडे मोठे होतात. यमुनेच्या काठी मित्रांसोबत खेळण्यात इतके मग्न होतात की जेवायला बोलवलं तरी येत नाहीत.
टिपिकल बच्चे.
हो, खेळत असले की बाकी काही सुचत नाही. बलरामची आई रोहिणी बोलवायला जाते, पण ते ऐकत नाहीत. शेवटी यशोदा माता जाते. तिच्या आवाजात इतकं प्रेम, माया असते. ती म्हणते, "अरे बाळा, भूक लागली असेल, उशीर झालाय."
आणि तिच्या आवाजाने ते लगेच परत येतात.
हो, पण घरी आल्यावर कृष्णाला मित्रांची आठवण येते. त्यांना वाईट वाटेल म्हणून तो परत हळूच खेळायला जातो.
काय मस्ती आहे.
यशोदा त्याला प्रेमाने रागवते, म्हणते, "आज तुझा वाढदिवस आहे, विसरलास? चल अंघोळ कर, नवे कपडे घाल, ब्राह्मणांकडून पूजा आहे, स्पेशल रिच्युअल."
हम्म या सगळ्या प्रसंगातून, म्हणजे भागवतमच्या कॉन्टेक्स्टमध्ये, यशोदा मातेची कृष्णाशी असलेली जी जवळीक आहे, क्लोज बॉन्ड, त्याची ब्रह्मदेव किंवा शिवजी सुद्धा एनव्ही करतील असं म्हणतात.
हो.
की आयडिया आहे कृष्णाचं ते बालसुलभ इनोसन्स. गंमत आणि चमत्कार दोन्ही आहेत त्यात, जे आपल्याला भक्तीकडे, डिवोशनकडे खेचतात.
किती सहज आणि सुंदर आहे हे सगळं.
ही चर्चा ऐकून खरंच खूप छान वाटलं ना?
If you are enjoying this discussion,
तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मोर अपडेट्ससाठी.
चला, आता पुढे ऐकूया काय झालं.
तर कृष्णाचा वाढदिवस आहे. यशोदा कृष्ण आणि बलरामला छान सजवते, फॅन्सी ऑर्नमेंट्स घालते.
हो, आणि विद्वान ब्राह्मणांना, लर्न्ड प्रीस्ट्सना बोलावून मंत्रोच्चार करवते, चॅन्ट ब्लेसिंग्ज, जुन्या पद्धतीनुसार, ओल्ड कस्टम्सप्रमाणे.
गुड फॉर्च्यूनसाठी गाय दान करते.
सगळं गाव सेलिब्रेशनमध्ये सामील होतं, संगीत, आनंद सगळं असतं. पण लवकरच मूड बदलतो.
असं काय होतं?
गावातील प्रमुख म्हणजे कावड लीडर्स एकत्र जमतात आणि गोकुळात घडणाऱ्या विचित्र घटनांवर, वियर्ड डेंजर्सवर चर्चा करतात.
अच्छा, ती राक्षसीण, which demon.
हो, आणि तो वावटळीचा राक्षस, वर्ल्ड विंड मॉन्स्टर, आणि आताही पडलेली झाडं. त्यांना काळजी वाटते की गाव आता सेफ नाही.
बरोबर आहे. एकामागून एक संकट येत होती.
तेव्हा नंदांचे भाऊ उपनंद, उपानंदा एक सजेशन देतात.
काय?
ते म्हणतात, आपण जवळच्या वृंदावन नावाच्या ठिकाणी जाऊया. तिथे भरपूर गवत आहे, फ्रेश ग्रास, पाणी आहे आणि शांती, पीस आहे. ते एक प्रोटेक्टेड ठिकाण वाटतं.
हम्म म्हणजे स्थलांतर करायचं ठरवतात.
हो, सगळे अग्री करतात. It's a smart move.
इथे प्रभुपाद यावर अनालिसिस देतात की हे धोके कृष्णाच्या योजनेचाच भाग आहेत, भक्तांना वाचवण्यासाठी आणि नवीन लीला, ॲडव्हेंचर्स घडवण्यासाठी.
अच्छा.
फिलॉसॉफिकली बघितलं तर हे दाखवतं की चेंज जर श्रद्धेने, फेथने गाईड केला असेल तर तो चांगल्या गोष्टींकडे घेऊन जातो.
म्हणजे सेलिब्रेशनमध्ये सुद्धा आयुष्यातील चॅलेंजेस आपल्याला देवावर विश्वास ठेवायला शिकवतात. हाच की आयडिया आहे.
मग गावकरी कामाला लागतात. बैलगाड्यांवर, कार्ट्सवर घरातलं सामान, खजिना, ट्रेजर्स, अन्नधान्य सगळं लादतात.
बायका, मुलं, वृद्ध माणसं गाड्यांवर सेफ बसतात. पुरुष धनुष्यबाण, बोज घेऊन सोबत चालतात प्रोटेक्शनसाठी.
शिंग, हॉर्न्स वाजतात, बासरी, फ्लूट्स वाजतात आणि गायी पुढे चालतात. त्यांच्या गळ्यातल्या घंटा जणू हॅपी परेडची धून वाजवतात.
काय मस्त चित्र उभं राहतं डोळ्यासमोर.
वृंदावनात पोचल्यावर ते अर्धवर्तुळात गाड्या लावतात. एक छान कॅम्प तयार होतो. आजूबाजूला डोंगर, हिल्स, नद्या, रिव्हर्स आणि पक्ष्यांचा किलबिलाट, chirping birds. What a lovely place.
Krishna आणि बलराम तर खूपच थ्रिल्ड होतात तिथे जाऊन.
हो ना. मोर, पीकॉक्स, मधमाशा, बीज, फुलं, ब्लूमिंग फ्लावर्स हे सगळं पाहून खुश होतात.
आणि थोडे मोठे झाल्यावर ते घराच्या जवळ वासरे, काव्स चरायला नेऊ लागतात, खेळतात, फ्रीडम एन्जॉय करतात.
प्रभुपाद सांगतात की वृंदावन हे एक स्पिरिच्युअल हॅवन आहे, जिथे निसर्ग स्वतः कृष्णाची पूजा करतो असं वाटतं. भागवतममध्ये या जागेला इटर्नल आणि डिव्हाइन एनर्जीने भरलेलं म्हटलं आहे.
म्हणजे ती भूमीच पवित्र आहे.
अगदी. की आयडिया आहे रिन्युअल. नवीन ठिकाणी जाणं म्हणजे कृष्णाच्या छत्रछायेत, कृष्णास केअरमध्ये एक नवी सुरुवात, फ्रेश स्टार्ट.
फिलॉसॉफिकली हे शिकवतं की जीवनातील खरी सुंदरता, ट्रू ब्युटी, आपल्या आसपासच्या गोष्टीतून डिवाईनशी कनेक्ट होण्यात आहे.
पण वृंदावनात आल्यावरही संकटं थांबत नाहीत.
नाही का?
एके दिवशी मुलं यमुनेजवळ वासरे चारत असतात, तेव्हा वत्सासुर वत्सासुर नावाचा एक स्निकी डिमॉन येतो.
अच्छा.
तो वासराचं रूप घेऊन येतो, डिस्गाइज्ड ॲज अ काफ, आणि कळपात शिरतो. कंसाने, इव्हिल किंग कंसाने त्याला कृष्णाला मारायला पाठवलेलं असतं.
तो परफेक्टली ब्लेंड होतो.
पण कृष्णाला कळतं.
हो, कृष्ण त्याला ओळखतो. तो बलरामला हळूच सांगतो आणि मग त्या राक्षसाचे मागचे पाय पकडतो. त्याला खेळण्यासारखं, लाईक अ टॉय, गरगर फिरवतो आणि एका कपिथा झाडावर, कपिथा ट्रीवर फेकतो. धडाकन आवाज येतो, राक्षस मरतो आणि त्याचं खरं कुरूप, अगली फॉर्म समोर येतं.
काय लीला आहे!
सगळी मुलं जल्लोष, चिअर करतात आणि त्या मेलेल्या राक्षसाच्या शरीराभोवती खेळायला लागतात, जणू काही गेम चालू आहे.
धोक्याचं रूपांतर गमतीत.
अगदी. प्रभुपाद सांगतात की असे राक्षस म्हणजे एनवी, मत्सर आणि इव्हलचं प्रतीक आहेत, जे भक्तीमध्ये अडथळा आणू पाहतात. पण कृष्ण सहजपणे, एफर्टलेसली त्यांना संपवतो आपल्या प्रियजनांना सेफगार्ड करण्यासाठी.
भागवतममध्ये या घटना रिअल म्हणून सांगितल्या आहेत. कृष्णाची प्रोटेक्टरची भूमिका स्पष्ट होते.
Philosophical इन्साइट: आयुष्यातले अडथळे, ऑब्स्टॅकल्स श्रद्धेसमोर टेम्पररी असतात. कृष्ण धोक्यालाही, डेंजरला मित्रांसाठी गमतीत, फनमध्ये बदलून टाकतो.
यानंतर लगेच दुसरा हल्ला होतो, बरोबर?
हो, बकासूर. बकासुरा नावाचा दुसरा राक्षस हल्ला करतो.
हा कशाच्या रूपात येतो?
हा एका प्रचंड बदकाच्या, मॅसिव्ह डकच्या रूपात असतो, ज्याची चोच, बीक डोंगरा एवढी मोठी असते. तो कृष्णावर धावून येतो आणि एका झटक्यात त्याला पूर्ण गिळून टाकतो, स्वॉलोज हिम होल.
अरे वा! मग काय होतं?
सगळी मुलं घाबरून जातात, पॅनिक होतात, पण आतमध्ये कृष्ण स्वतःला अग्नीसारखं गरम करतो. इतकं गरम की राक्षसाचा घसा जळू लागतो.
अच्छा.
बकासुराला कृष्णाला बाहेर थुंकावंच लागतो, स्पिट्स हिम आउट. आणि मग तो चोचीने मारायचा प्रयत्न करतो.
पण कृष्ण काही कमी नाही.
अजिबात नाही. कृष्ण त्याची चोच पकडतो आणि एखाद्या काडीसारखी, लाईक क्रॅकिंग अ स्टिक, फाडून टाकतो. राक्षस मरून पडतो.
कमाल आहे.
मुलं कृष्णाला आनंदाने मिठी मारतात, हग इन रिलीफ. स्वर्गातून देव फुले, फ्लावर्स उधळतात. घरी परतल्यावर गावकरी पुन्हा आश्चर्यचकित होतात की हे बालक इतक्या भयानक संकटातून, हॉरर्समधून कसं वाचतं?
त्यांना काही कळतच नसेल.
लढणारा अल्टिमेट हिरो म्हणून दाखवतात.
फिलॉसॉफिकली, संकटांनी गिळलं जाणं, बीइंग स्वॉलोड बाय प्रॉब्लेम्स, हे टेम्पररी असतं. डिवाइन ग्रेस त्यांना फाडून टाकतं.
बरोबर. की आयडिया. कृष्णाचे विजय, विक्टरीज आश्चर्य, ऑ आणि प्रेम, लव्ह निर्माण करतात. भीतीला, फिअरला श्रद्धेत, फेथमध्ये बदलतात.
तर आज आपण पाहिलं कसं कृष्णाने गोकुळात अर्जुन झाडं पाडली, फळविक्रेतीवर कृपा केली.
हां, आणि मग वृंदावनात जाऊन वत्सासूर आणि बकासूर सारख्या राक्षसांचा सहज पराभव केला.
या सगळ्या कथांमधून एक गोष्ट स्पष्ट होते. कृष्णाचं बालपण हे साध्या खेळासोबतच, सिम्पल प्ले, अफाट शक्तीचं, इमेन्स पॉवरचं एक अनोखं मिश्रण होतं. It was a blend of the ordinary and the extraordinary.
अगदी. एकाच वेळी निरागस बालक आणि त्याच वेळी परमोच्च शक्ती.
या कथा आपल्याला विचार करायला लावतात.
आपल्या आजूबाजूच्या सामान्य वाटणाऱ्या गोष्टींमध्ये किंवा व्यक्तींमध्ये किती जादू, मॅजिक किंवा अद्भुत क्षमता, एक्स्ट्रॉर्डिनरी पोटेन्शियल लपलेली असू शकते.
हो ना. Perhaps waiting for the right moment or perspective to be revealed. आपण कदाचित ते ओळखू शकत नाही.
किंवा दुसरा विचार असा की जर देवाला सुद्धा प्रेमाच्या साध्या कृत्यांमध्ये, सिम्पल ॲक्ट्स ऑफ लव्ह आणि सुरक्षणात, प्रोटेक्शनमध्ये आनंद मिळतो, तर आपल्या आयुष्यात खरा आनंद, ट्रू हॅपीनेस कुठे सापडू शकतो याबद्दल हे काय सूचित करतं?
What do these stories suggest about finding joy in our own lives?
खरंच खूप खोल विचार आहे हा. कदाचित उत्तर अगदी साध्या गोष्टीतच आहे.
नक्कीच.
विचार करा यावर. पुढच्या वेळी भेटूया अजून एका इंटरेस्टिंग पुस्तकाच्या चर्चेसोबत, इथेच बुक पॉडकास्ट झोनवर.
Thank you for listening. Bye.